निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 98903150.
शिवसेनेच्या नगरसेवकांची कामं रोखली जातात. हे आयुक्त जे आहेत इकडे कोणी, त्यांना मी सांगू इच्छितो, ठीक आहे, आम्ही असं ठरवलं आहे की ही गुंडगिरी आणि ही झुंडशाही, अनिल भैया राठोड असते ते त्यांनी नक्कीच इथे एक टक्कर दिली असते, तर आतापर्यंत दिली आहे. पण मी शिवसैनिकांना सांगितलं, मगाशी माझी संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांच्याशी चर्चा झाली या विषयावर. काँग्रेसचे इकडले प्रमुख पदाधिकारी मला भेटले, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी भेटले. इकडल्या पोलिसांना आणि गृहमंत्र्यांना माझं आव्हान की गुंडगिरी आणि जी काय ताबेगिरी म्हणतात तुम्ही, ते काय ताबामारी, त्या ताबामारीवर कशी छापामारी करायची आम्हाला. आमचा इशारा आहे या सरकारला, इकडल्या प्रशासनाला, इकडल्या पोलिसांना की ही ताबामारी थांबली नाही, ही दहशत थांबली नाही, ही गुंडगिरी थांबली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल. आणि नुसती रस्त्यावर उतरणार नाही तर मुंबईत ज्या पद्धतीने आम्ही लढतोय किंवा लढलो किंवा इतर भागात लढतोय, या रस्त्यावर तमाशा होईल नगरच्या. पण तेच करत असताना मगाशी मला काँग्रेसचे नेते किरण काळे ते भेटले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भेटले. पण त्यांचं असं म्हणणं की महाविकास आघाडी म्हणून त्या ताबामारी विरुद्ध, आमदारांच्या आणि त्यांच्या गुंड टोळ्यांच्या ताबामारी विरुद्ध एक विराट मोर्चा या नगरमध्ये काढावा. तो पोलीस आयुक्त प्रमुखांच्या कार्यालयावर काढावा, तो इकडल्या ताबामारी टोळीचे जे प्रमुख आहेत आमदार इकडले त्यांच्या घरावर काढावा आणि एक इशारा द्यावा. या संदर्भात आमची तयारी सुरू आहे. या नगरमधली गुंडगिरी, झुंडशाही, लुटमार, खंडणीशाही याच्या विरुद्ध आम्हाला आवाज उठवावा लागेल. राजकारणाचं होतच असतं. पक्ष संघटनेसाठी आम्ही इथे आज आलेलो आहोत, बांधणीसाठी मेळावा आहे आमचा. पण मला भेटलेला इकडला प्रत्येक माणूस, मग शिवसैनिक असेल, इतर पक्षाचा असेल, सामान्य नागरिक असेल, प्रत्येकानं नगरच्या गुंडगिरी विरुद्धच माझ्याकडे तक्रार.
नगरची गुंडगिरी ही तुमची ताबामारी. व्यापारी मला भेटले, आम्हाला व्यापार करणं मुश्किल, साधं दुकान चालवणं मुश्किल झालं नगर. हे महाराष्ट्रातल्या एका शहरामध्ये घडत आहे आणि भारतीय जनता पक्ष नैतिकतेच्या गोष्टी मारतो. ठीक आहे, पाहू आम्ही, पण ही लढाईला सुरुवात झाली आहे म्हणाव्या गुंडगिरी विरुद्ध. आणि शिवसेना जेव्हा गुंडगिरीच्या विरुद्ध उभी राहते तेव्हा ती गुंडगिरी पूर्णपणे आम्ही मोडून काढतो. जा, काय हवं ते करा, रस्त्यावरती तुम्ही उतरता का आम्ही उतरतोय बघतो. तुम्ही गुंड असाल तर आम्ही महागुंड आहोत. नगरमध्ये पाहते गुंडगिरी ना, ते राज्यच गुंडगिरीच्या पायावर उभं आहे. मी आज नगरमध्ये आहे, नगरच्या आमदारांच्या गुंडगिरीच्या कथा तुम्ही ऐकाल तर तुम्ही बिहारच्या कथा विसराल. इथे प्रचंड दहशत आहे नगरमध्ये.
तर एक विषय असा आहे की तुम्ही आज नगरच्या आमदारांबद्दल बोलताय, त्यांच्या गुंडगिरीबद्दल बोलताय. एक वर्षापूर्वी हेच आमदार तुमच्या बरोबर होते, तेव्हा त्यांच्याबद्दल कोणीच काही बोलत नव्हतं. महाविकास आघाडीमध्ये हे आमदार होते की तुमच्या सरकारमध्ये, तेव्हा कोणीच काही नाही बोलत.
अनिल राठोड आमचे होते त्या काळामध्ये. अनिल राठोड इकडल्या गुंडगिरी विरुद्ध लढत होते, हे सगळ्यांना माहिती.
नाही, राठोड लढत होते, पण आज हे जे विद्यमान आमदार आहेत ते कधी काही तुमच्या बरोबर होते.
हो ना. गेल्या हे नवीन सरकार आल्यापासून त्यांची गुंडगिरी वाढली असं मी सांगतो. हे नवीन सरकारमध्ये हे जे काय झालंय सगळं इकडे तिकडे, त्याच्यानंतर कोणाचाही कोणाचंही नियंत्रण राहिलं नाही. जसं आता एका आमदाराविषयी बोललात ना, आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, ही भाषा आहे. कोणाचा बॉस कुठे आहे एकदा स्पष्ट होऊ द्या गुंडगिरीच्या बाबतीत.